आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे देशातील सर्वात मोठी वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीट-यूजी 2025 आज दुपारी 2 ते 5 या वेळेत पार पडणार आहे. तर परीक्षा महाराष्ट्रातून 22 लाखांहून अधिक विद्यार्थी देणार आहेत. त्याचबरोबर परीक्षा केंद्रांवर नॅशनल टेस्टिंग एजन्सीची करडी नजर असणार आहे. देशातील सर्वात मोठी वैद्यकीय प्रवेश परीक्षा अर्थात नीट-यूजी 2025 आज रविवारी होत असून दुपारी 2 ते 5 दरम्यान होणाऱ्या या परीक्षेत गैरप्रकार टाळण्यास परीक्षा केंद्रांवर नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं विशेष उपाययोजना केलेल्या आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, देशातील सर्वात मोठी वैद्यकीय प्रवेश परीक्षा म्हणजेच नीट-यूजी 2025 आज दुपारी 2 ते 5 या वेळेत पार पडणार आहे. खबरदारी कशा प्रकारे घेण्यात आली आहे परीक्षा केंद्रांवर?
प्रज्ञा, आपण पाहायचं झालं तर परीक्षेत गैरप्रकार टाळण्यासाठी परीक्षा केंद्रांवर नॅशनल टेस्टिंग एजन्सीने विशेष उपाययोजना ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. यात कायदेशीर कारवाईसह संबंधितास परीक्षेत बसण्यावर 3 वर्षांसाठी बंदीची शिक्षेचा समावेश जो आहे तो यामध्ये आहे. त्यासोबत नीट यूजीसी परीक्षेत 2024 मध्ये झालेल्या गैरप्रकाराचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले होते, त्यामुळे यंदा प्रचंड काळजी घेण्यात आली असून नियमही अधिक कडक करण्यात आलेले आहेत. यंदा बहुतांश परीक्षा केंद्र सरकारी किंवा अनुदानित शाळा कॉलेजेसमध्ये देण्यात आलेले आहेत.
जी
त्यामुळे आता कुठेतरी नीट यूजीसी 2025 जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी मोठ्या उपाययोजना आणि काळजी जी आहे ती घेण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
ठीक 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.